दहा बारा नग घेऊन चालले. सुरुवातीला काय नग बोलले होते त्यांना तुम्ही?
पाच हजार.
केवढ्याला दिले आता? गेला पिल्लू मस्त आहे. सांगायची किंमत काय होती त्याची?
त्याची साडेसहा हजार.
केवढ्याला घेतला मग? तर मित्रांनो, दादांनी sakri बाजारातून बघा एक कोकरू घेतलेलं आहे. पिल्लू खूप सुंदर घेतलेलं आहे, माल मस्त घेतला आहे. सुरुवातीला याची काय किंमत सांगायची होती? केवढ्याला टाकला आता? तर मित्रांनो, दादांनी sakri बाजारातून बघा दोन बच्चे खरेदी केले आहेत. पाट bokad मित्रांनो, का दोघं पाट आहेत? दोघं पाट आहेत मित्रांनो. काय किंमत सांगायची होती याची? व्यापाऱ्यांनी काय सांगितलं होतं सुरुवातीला? आणि नमस्कार मित्रांनो, bokadwala bhau या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि बोकड्यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो बघा, पुन्हा एकदा नेहमीप्रमाणे आपली गाडी sakriमध्ये खाली झालेली आहे. टोटल शिरोईचा माल आहे, एक नंबर क्वालिटी आहे. पिल्लं पिल्लं खूप सुंदर आणलेले आहेत मित्रांनो. चांगला माल आणला आहे या ठिकाणी आपण. क्वालिटी बघा एकदा, एकदम पाळण्यालायक माल आणलेला राहतो. फुल गॅरंटीचा माल. क्वालिटी बघा, क्वालिटी खूप सुंदर, एक नंबर माल बघा. माल घेण्यासाठी मला नव्वद ब्याऐंशी बासष्ट ऐंशी अठ्ठ्याऐंशी या नंबरला संपर्क करा. धन्यवाद. तर मित्रांनो, दरवेळेसप्रमाणे आम्ही sakri मार्केटमध्ये बघा शिरोई पॅचचा माल आणला होता. टोटल गाडी खाली झालेली आहे. फक्त आता मोजून सहा सात नग उरलेले आहेत. पिलं का पिलं एकदम सुंदर आहेत. फुल गॅरंटीचा माल राहतो मित्रांनो. आपल्या अंडर माल येतो पूर्ण. कोटा करोलीमध्ये बॅच आहे आणि काही शिरोईमध्ये माल उरला आहे फक्त आता. ज्या लोकांना पुन्हा एकदा शिरोईमध्ये जर माल टाकायचा असेल तर त्यांनी मला कॉल करा. धुळ्याला आपली गाडी उतरते. धुळ्याला पूर्ण माल तुम्हाला खाली करून दिला जाईल मित्रांनो. जेवढे पिलं लागतील तेवढे पिलं धुळ्याला तुम्हाला अवेलेबल करून दिले जातील. आता बघा एवढा माल उरलेला आहे. कोटा करोलीमध्ये काही शेळ्या आहेत, काही bokad आहेत. जर तुम्हाला हा सुद्धा माल खरेदी करत असेल तर नव्वद ब्याऐंशी बासष्ट ऐंशी अठ्ठ्याऐंशी किंवा चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी एक्क्याऐंशी झिरो पाच डबल झिरो या नंबरला आजच संपर्क करा. तुम्हाला फोनवर सगळ्या गोष्टींची डिटेल दिली जाईल. क्वालिटी बघा, क्वालिटी एक नंबर आणली आज. तर मित्रांनो, आता एवढ्यात आम्ही कोटा करोलीच्या दोन शेळ्या दिलेल्या आहेत आणि या ठिकाणी बघा दोन पाटा फक्त उरलेल्या आहेत. क्वालिटी बघा, क्वालिटी खूप छान आहे. सहा हजार रुपये कानाने माल देऊन दिला आहे मित्रांनो. बारा हजारला जोडी आहे. पिलं बघा, एक नंबर पिलं आणले sakri बाजारात. जर तुम्हाला असा राजस्थानीमध्ये माल घ्यायचा असेल तर मला नव्वद ब्याऐंशी बासष्ट ऐंशी अठ्ठ्याऐंशी या नंबरला फोन करा, जेणेकरून तुम्हाला मी जो काही माल आहे क्वालिटी दाखवून माल विकला जाईल. पूर्ण गाडी खाली होऊन गेली मित्रांनो पाच मिनिटामध्ये. खूप छान माल आणला होता बघा यावेळेस सुद्धा. गावठी bokad आहे मित्रांनो, साडेसहा हजार सांगायचे. माल मस्त आहे, पिल्लं छान आहेत, क्वालिटी एक नंबर आले. पाच हजारपर्यंत अपेक्षा आहे त्याला. माल चांगला आहे बघा. या ठिकाणी बघा कोकरांचा शोधा चालू आहे मित्रांनो. पुन्हा एकदा माल मस्त आहे. लांब शेपटीचा निजामपुरी मेंढा आहे. एक नंबर क्वालिटी आणली आहे पिलांची. माल मस्त आहे, काय अडचण नाही. काय सांगितले होते त्यांना? काय नग बोलले होते?
हे
साडेसहा. तर मित्रांनो साडेसहा हजार रुपये सांगायची किंमत होती. माल मस्त आहे. तर मित्रांनो साडेसहा हजार रुपये सांगतात बघा, क्वालिटी खूप सुंदर आहे, चांगला माल आहे मित्रांनो. जर तुम्ही खरेदी केल्यानंतर शंभर टक्के बार्गेनिंग होऊन जाईल. निजामपुरी मेंढा म्हणतात मित्रांनो, लांब शेपटीचा मेंढा या, चांगली क्वालिटी बघा. तर मित्रांनो या ठिकाणी
साडेचार साडेचार
लहान मेंढ्या आणले आहेत बघा. या लहान पिलाची किंमत साडेचार हजार रुपये सांगतायत. बाबांनी ते खरेदी करायला आले आहेत, बाबांनी मागितलेले नाही माल अजून. पिलं छान आहे, साडेचार सांगायचे. मागे घ्या ना, कसा चालेल तुमले, कसा चालेल, कसा चालेल तो? हा हा ना, मग केवढा बहुत मागे मागे घ्या, त्यांना बजेट मा बसणं दिदी तो. साडेचार हजार रुपये सांगायची किंमत आहे मित्रांनो. मागाव का? पंचवीसशे रुपयाला मागितलेला आहे मित्रांनो. काय म्हणतो भाऊ आता? बोल रे, एक शब्द सांग पटकन.
बेचाळीस बेचाळीस.
बेचाळीसशे रुपये करून दिलेत मित्रांनो. पिल्लं चांगला आहे, पंचवीसशेला मागितलेला आहे. माल मस्त आहे, काय अडचण नाही. बेचाळीसशे सांगायची किंमत आहे. वजनदार ना, काय अडचण नाही ना. किती? अडीच हजार केलेत मित्रांनो त्यांनी. आता तीन पर्यंत सोडतो का बाबा? थोडाफार द्या ना, वाढाईन मी. तीन पावत होईता बाना, मी सांगत त्याला सोडाले. हा मागणी होणार त्याला परवडणार नाही उलट तीन पर्यंत सोडायला. हा नाही सोडणार. दे रे, जाऊ दे ना, देवालाच घेऊन चालले असतील ना. ना देवाला घेऊन चालले.
मग काय आपला मेंढा गेला.
तर मित्रांनो बघा पंचवीसशेला मागून गेलेले आहेत, तीन पर्यंत सोडायला नाही म्हणतोय दादा. तर बेचाळीसशे रुपये सांगायची किंमत होती, चारच्या अपेक्षा आहे त्याची, साडेतीन पर्यंत इच्छा आहे. पिलं मस्त आहे. तर मित्रांनो टोटल लॉट खाली झालेला आहे. आणि या ठिकाणी बघा शिरोई पॅचचा नवीन माल आला आहे. क्वालिटी बघा, क्वालिटी खूप सुंदर आहे. पिलं छान आणलेत मित्रांनो, एक नंबर बच्चे आहेत. हा लॉट घेण्यासाठी मला नव्वद ब्याऐंशी बासष्ट ऐंशी अठ्ठ्याऐंशी या नंबरला संपर्क करा. पिलो का पिलो खूप सुंदर आहे, एक नंबर क्वालिटी माल आहे, माल खूप छान आहे. चालू चालू माल खाली होतो. तर मित्रांनो दादानी sakri बाजारातून बघा दोन बच्चे खरेदी केले आहेत. पाट bokad मित्रांनो, का दोघं पाट आहेत? दोघं पाट आहेत मित्रांनो. काय किंमत सांगायची होती याची? व्यापाऱ्यांनी काय सांगितलं होतं सुरुवातीला? आणि केवढ्याला घेतलेत? दोन हजारला जोडी, म्हणजे हजार रुपये कान. तर मित्रांनो दोन हजारला जोडी घेतली, हजार हजार रुपयाला पिल्लं टाकलेत. पिल्लं चांगलं घेतलं बघा, माल मस्त घेतला. तर मित्रांनो दादानी sakri बाजारातून बघा bokad खरेदी केला आहे, पिल्लू मस्त आहे. सांगायची किंमत काय होती त्याची?
केवढ्याला घेतला मग? तर मित्रांनो साडेसहा हजार रुपये सांगायची किंमत होती, पाच हजारची खरेदी. पिल्लू चांगला आहे बघा, माल मस्त घेतला मित्रांनो. आणि तर मित्रांनो बघा sakri बाजारात व्यवहार झालेला आहे मेंढ्यांचा. स्कॉर्पिओमध्ये घेऊन चालले मित्रांनो, स्कॉर्पिओमध्ये टाकून एक दहा बारा नग घेऊन चालले. सुरुवातीला काय नग बोलले होते त्यांना तुम्ही?
पाच हजार.
केवढ्याला दिले आता?
चार चार हजार.
तर मित्रांनो पाच हजार सांगायची किंमत होती, चार हजार रुपये कानाप्रमाणे माल टाकून दिला आहे. पिल्लं चांगले दिले आहेत बघा, एक नंबर क्वालिटी दिली आहे अण्णा पाळायला, माल मस्त दिला आहे. तर मित्रांनो दादांनी sakri बाजारातून बघा एक कोकरू घेतलेलं आहे, पिल्लं खूप सुंदर घेतलेलं आहे, माल मस्त घेतला आहे. सुरुवातीला याची काय किंमत सांगायची होती?
पंधराशे रुपये.
केवढ्याला टाकला आता?
पाचशे मध्ये घेतला आता.
तर मित्रांनो पंधराशे रुपये सांगायची किंमत होती, पाचशेची करते. पिल्लं सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे sakri बाजाराला शेळ्या, मेंढ्या आणि बोकडांचे भाव होते. आशा करतो आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.